लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ लहान भक्त आहेत, काका आहेत. एकोणीसशे सदुसष्ट पासून ते बाबाजीसोबत जुळलेले आहेत. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय जय लहान, जय लहान, जय लहान.
सगळ्यात आधी तुमचं नाव सांगा,
देवराव कडवे,
कुठे राहता?
गुमगाव
गुमगाव. तर तुम्ही इथे दर्शनाला जवळपास एकोणीसशे सदुसष्ट पासून येता बाबाजीच्या.
येतो. हो,
तुम्हाला तुमच्या आयुष्यात आलेले लहानुजी बाबाचे प्रसंग सांगा घडलेले.
आठवत नाही साहेब, कधी कधी हे पण हे आहे प्रत्यक्ष आमनासामने पाहिलेली घटना आहे.
बरं बरं, कालचा घडलेला प्रसंग.
हा आनंद.
तुम्ही हे दोघं तिघही जण आहात.
हां
दादा तुमचं नाव सांगा.
हो म- शरद बळवंत तायडे.
हां
आता काल रात्री जो इथे तुम्ही आराम करत असताना, आता जन्मोत्सव सुरू आहे समर्थांचा, आज गोतांबीलचा कार्यक्रम आहे इथे, म्हणून तुम्ही गोतांबील करता थांबलेले आहात.
हो हो हो.
तर कालचा रात्रीचा घडलेला इथे आराम करत असताना तो प्रसंग सांगा सविस्तर.
म्हणजे एक या गेटमधून गाय आली.
हे इथे आतमध्ये.
हा हा गाय अशी होती की लाल कलरची होती आणि अशी पायाची चमकत जाय गाय.
बरं, हो काय,
हा
आहे अगदी लाईट
आणि तिच्या गळ्याला पूर्ण पांढरा दोर होता.
असं असं,
हो. आल्यानंतर आल्यानंतर एक या अतून एका बाईच्या पायावर पाय दिला.
हो, इथे झोपलेले असताना.
ती हा एक एक त्या बाईच्या.
दिली
आणि तशीच त्या समोरच्या गेटपाशी गेली.
हो,
गेटपाशी गेल्यानंतर अजून एक लहान मुलाच्या पायावर पाय दिला.
बरं,
हो. नंतर मग मी त्या गाईच्या पा मागं गेलो अतून सरळ त्या गेटपर्यंत, आणि ते गाय त्या गेटमधून बाहेर गेली.
हो हो.
नंतर पाहिलं तर गाय दिसलीच नाही.
किती वाजताची गोष्ट आहे?
हे साडेबारा वाजताची गोष्ट आहे.
साडेबारा वाजता.
रात्रीची.
हो, रात्रीची.
तुम्ही साक्षीदार आहे, प्रत्यक्ष
हो, असं अच्छा.
हो हो हो
तुम्हाला दोघा तिघां लोकांनी ह्या साक्षात्कार घडवला बाबाजी.
हो.
हो हो.
म्हणजे तुमचं या बाबतीत काय म्हणणं आहे सांगा, म्हणजे कोण असावं बा?
ते आता स- संत लहानुजी महाराजचीच कृपा आहे, माऊलीची कृपा आहे ते.
हे माऊली कृपा, माऊली माऊलीची कृपा, माऊली
तुम्हाला हा दृष्टांत घडवला,
हे माऊलीची कृपा.
हा यक्ष. हा
दर्शन दिलं एक प्रकार.
एक हा
हो, दर्शन दिलं.
बरं, ज्यांच्या अंगावर पाय पडला असं बाईच्या म्हणता तुम्ही, त्या
म्हणजे
हां.
लेकराच्या, त्यांना काही इजा वगैरे झाली काय?
नाही नाही, काहीच नाही दिले, तात्पुरतं झालं फक्त, सगळं चांगलं झालं.
आधी तात्पुरतं झालं आणि सगळ्यात चांगलं झालं.
हो काय,
हो.
म्हणजे पाय गेल्यावर
हो का,
मी एवढी मोठी गाय,
एवढी मोठी गाय
एवढी मोठी गाय पाय गेला
दीडशे दोनशे क्विंटलची गाय अशी वजी एवढी
आणि लाईट चमके झाला
चमक.
छोट्याशा लेकराच्या याच्यावर पाय दिला तरी ते लेकरू, ते बालक सुदृढ रडतात.
आणि सगळे लोक झोपलेले होते, कोणीच जागी नव्हतं. मी एकटाच जागी होतो फक्त, मीच होतो जागी, काकाजी झोपले होते.
हो का.
असं हा प्रत्यक्ष साक्षात्कार बाबाजीनं
हां
हो हो
घडवला राजा जन्मशताब्दीला.
हो हो ह्या एक एक एकशे एक टक्का
तुम्ही किती वर्षापासून इथे येत आहे?
एक वर्ष झालं फक्त सर.
हो का?
हो, म्हणजे मागच्या पण आलो होतो महाशिवरात्रीला, गोतांबीर पण थांबलो होतो, नंतर रक्षाबंधन आलो होतो तेव्हाही गोतांबी थांबलो होतो, आणि हे तिसरी वेळ माझी गोतांबी पण थांबलो.
हो. तुम्हाला आणखी कोणते प्रसंग घडले का तुमच्या आयुष्यात?
हे मला एक असं माझा एक प्रसंग घडला की माझं जे काम शेती होती डाय साडेआठ एकर, ते मला मिलिटरी वडिलांना भेटली होती आणि ते भोगट नंबर दोनमध्ये होती, तेथे माझी एकमध्ये शेती झाली.
हो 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 बरं. म्हणजे त्याला तकलीफ होय का तुम्हाला?
हो, तकलीफ होता, कोणीच करून द्यायला तयार नव्हतं समजा तर.
असं मग ते झाली आहे बाबाजीच्या कृपेने.
हो, ते झालेले बाबाजी कृपेनं. आणि एक असा अनुभव घडला, आणखी मॅडम एन आर एच एममध्ये होती, पंधरा वर्षापासून सेवा करत होती, पण तिचा मी जेव्हा महाशिवरात्री या ठिकाणी आलो होतो सात दिवस, तेव्हा तिचा जी आर पास झाला होता, शासनाने केला होता.
हो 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 बरं.
आणि ते गेल्यानंतर त्याच्या दिवाळीच्या नंतर तर तिथले आता ऑर्डरमध्ये नाव आहे तिचं, एकशे अठ्ठावीस नंबर आहे महाराष्ट्रामधून, ऑर्डर भेटायची आहे.
हो असं. हो का? हो
हो, हा एक चमत्कार घडलेला आहे. आणि माझ्या घरात सगळं भांडण किंतक होतं डायरेक्ट, माय मा बायको पटे नाही, आईसोबत पटे नाही, कोणासोबत नाही पटे, पण आज माझ्या घरातलं एकरूप झालं वातावरण झालं संत लहानुजी म्हणून.
असं
कशाच्या सानिध्यात राहिलं आणि तुम्हाला मिळालं
हा, हे संत लहानुजी महाराज कृपेन झालं.
कशामुळे झालं बाबा?
आणि हे काकाजी भेटलं मला, याईनं मार्गदर्शन, हो याईनं मार्गदर्शन केलं एक वर्षापासून.
यांच्या सहवासामुळे, यांनी मार्गदर्शन,
हां
यांच्या मार्गदर्शनामुळं तुम्ही इथे यायला लागला.
हो, याईनंच मार्गदर्शन केलं मला.
बाबाजीच्या इथं चाल बा, सगळं बरोबर.
हो हो हो
तर आज तुम्ही दोघांनी कालचा साक्षात्कार जो तात्काळ साक्षात्कार आहे, म्हणजे आपण जे जुने लोक सांगतात किंवा आपण जे अनुभव घेतो का बाबाजी अजूनही आहे, बाबाजी कुठंच नाही गेले बा.
हो कालचा. हां
आहे
नाही,
हां
आहे हम
आणि जे बेलूरकर दादांनी लहानुजी लीलामृतमध्ये लिहून ठेवलेलं आहे
हो
सत्य आहे.
की बाबाजीनं असं एक वाक्य लिहिलेलं आहे की मी इथंच हवा बा, बकर समाधीमध्येच बसलेला आहो, जसा ज्याला लागला तसा तसा त्याला काढाव बाबा आहे, असं
हो हो बाबा,
प्रत्यक्ष
लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये.
असं महाराज कृपा आहे बाबा.
तर कालचं हे जे तुमचं गाईच्या रूपात जे दर्शन तुम्हाला दिलं, हे दर्शन म्हणजे जोरदार आहे.
हो सत्य.
तुम्हाला गहीवरून आलं सहज, गहीवरून येणं सहज आहे. तर तुम्ही जे काय अनुभव सांगितले त्याकरता मी तुमचा आभारी आहे. जय गुरु, जय लहान बाबा.
आणि आणि राष्ट्रसंत संत तुकडोजी महाराज हे बाबाजी जवळ आले आणि मी आलो.
हो हो
आल्यानंतर काका म्हणते हा आपल्यावाला कोण गेला म्हणते.
हो
तर म्हटलं माहीत नाही म्हणलं.
हो
लहान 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 देखील लहान गेले म्हणलं. आणि मुक्त झाले आपले
तुकडोजी महाराज.
तुकडोजी महाराज मा माझ्या समोरची गोष्ट आहे.
हो, अडुसष्ट सालाची पहा, अकरा ऑक्टोबर एकोणीसशे अडुसष्टची गोष्ट आहे. पहा,
गेलं म्हणजे आणि खरोखर हे खोलच झालं
हे तुम्ही प्रत्यक्षदर्शी आहे, तुमच्या समोरची घटना आहे.
जास्त हो नाही माझ्या समोर खूप वेळ की
श्री संत लहानुजी महाराज.
लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.